नमस्कार रसिक हो, गप्पा गोष्टी आणि गाणी या सदाबहार मैफिलीमध्ये मी ज्ञानदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. गायक किशोर कुमार यांना आरोही ग्रुपतर्फे श्रद्धांजली देताना हे गाणं म्हणावंसं वाटतं. हमें और जीने की चाहत न होती, अगर तुम न होते, अगर तुम न होते. सर्वांचे लाडके गायक अभिनेते किशोर कुमार यांनी चौदा चित्रपटांची निर्मिती, बारा चित्रपटांचं दिग्दर्शन, चोवीस गाणी लिहिली, पंधरा चित्रपटांची स्टोरी तर पाच चित्रपटांचा स्क्रीन प्ले सुद्धा त्यांनी लिहिला. असे हे महान व्यक्तिमत्व. मुंबईमध्ये भाऊ अशोक कुमार यांच्या घरी आपल्या दादा मुनींबरोबर किशोर कुमार राहायला होते. एक दिवस प्रसिद्ध संगीतकार खेमचंद प्रकाश दादा मुनींना भेटायला आले होते. आतल्या खोलीतून किशोर कुमार यांच्या गाणं गुणगुणण्याचा आवाज त्यांनी ऐकला. ते दादा मुनींना म्हणाले की याच्या आवाजामध्ये वेगळी जादू आहे. आणि खेमचंद प्रकाश यांनी पहिला ब्रेक एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये जिद्दी या चित्रपटासाठी किशोर कुमार यांना दिला. विशेष म्हणजे हा चित्रपट देवानंद यांचा सुद्धा पहिला यशस्वी चित्रपट होता. पहिलं गाणं होतं मरने की दुआएं क्यों मांगू, आणि या चित्रपटात त्यांनी लता दीदींबरोबर पहिलं ड्युएट गाणं गायलं, जे होतं ये कोण आया रे करके ये सोला सिंगार. लता दीदी किशोरदा यांना श्रद्धांजली देताना म्हणतात, संपूर्ण कलाकार थे किशोरदा, मैं उन्हें भारत का डैनी के कहती हूँ. हर रंग के गाने वो बड़ी आसानी से और बहुत खूबी से गाते थे. उनके आते ही स्टूडियो का सारा माहौल मुस्कुरा उठता था. गाना चाहे संजीदा हो या खुशी का, किशोरदा की शरारतें और लतीफे बराबर चलती रहती थी. ऐकूया किशोरदा यांचं सुंदर गाणं मंजुषाच्या आवाजामध्ये.
वो शाम कुछ अजीब थी, ये शाम भी अजीब है। वो कल भी पास पास थी, वो आज भी करीब है। वो शाम कुछ अजीब थी, ये शाम भी अजीब है। वो कल भी पास पास थी, वो आज भी करीब है, वो शाम कुछ अजीब थी। झुकी हुई निगाह में कहीं मेरा ख्याल था, दबी दबी हंसी में एक हसीन सा गुलाल था। मैं सोचता था मेरा नाम गुनगुना रही है वो, मैं सोचता था मेरा नाम गुनगुना रही है वो, ना जाने क्यों लगा मुझे कि मुस्कुरा रही है वो, वो शाम कुछ अजीब थी। मेरा ख्याल है अभी झुकी हुई निगाह में, खिली हुई हंसी भी है दबी हुई सी चाह में। मैं जानता हूँ मेरा नाम गुनगुना रही है वो, मैं जानता हूँ मेरा नाम गुनगुना रही है वो, यही ख्याल है मुझे के साथ आ रही है वो, वो शाम कुछ अजीब थी, ये शाम भी अजीब है, वो कल भी पास पास थी, वो आज भी करीब है, वो शाम कुछ अजीब थी। Thank you.